नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 2538 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 500, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1250 रुपये. त्यानंतर मित्रांनो संगमनेर लाल कांदा 3527 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 300, कमाल दर 2251 आणि सर्वसाधारण दर 1275 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लासलगाव लाल कांदा 560 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 300, कमाल दर 2100 आणि सर्वसाधारण दर 1351. त्यानंतर मित्रांनो सोलापूर लाल कांदा 15,301 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 100, कमाल दर 2400 आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये. त्यानंतर मित्रांनो विटा लोकल कांदा 40 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 3500, कमाल दर 4000 आणि सर्वसाधारण दर 3800 रुपये. त्यानंतर मित्रांनो शिरूर कांदा मार्केट 4391 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 200, कमाल दर 2300 आणि सर्वसाधारण दर 1300 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती दौड केडगाव 3329 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 150, कमाल दर 2200 आणि सर्वसाधारण दर 1300 रुपये. त्यानंतर मित्रांनो खेड चाकण 150 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 700, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 1200 रुपये. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर गंजवड 290 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1300, कमाल दर 2200 आणि सर्वसाधारण दर 1700 रुपये. त्यानंतर मित्रांनो देवळा उन्हाळी कांदा 5500 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 200, कमाल दर 1450 आणि सर्वसाधारण दर 1150. त्यानंतर मित्रांनो मनमाड उन्हाळी कांदा 1600 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 300, कमाल दर 1641 आणि सर्वसाधारण दर 1388 रुपये. त्यानंतर मित्रांनो नाशिक उन्हाळी कांदा 1855 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 350, कमाल दर 1550 आणि सर्वसाधारण दर 1250 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुणे लोकल कांदा 11,171 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 4000, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये. तर मित्रांनो हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.